का कहाणी पिठोरी अमावस्याची आठ पाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे इकडे दरवर्षी काय होय ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेच्या पोटात दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाय असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जातं असं सहा वर्ष झालं सातव्या वर्षीही तसंच झालं तेव्हा सासरा रागवला ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं तिला रानात हाकून लावलं पुढं जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली तिथं ती तिला झोटिंगाची बायको भेटली ती म्हणाली बाईबाई तू कोणाची कोण इथं येण्याचं कारण काय आलीस तशी लवकर जा नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली तेवढ्याकरताच तर मी इथं आलं आहे झोटिंगाची बायको म्हणाली बाईबाई बाई तू इतकी जीवावर उदार का तशी ब्राह्मणाची सून आपली सांगू लागली ती म्हणाली मी एका ब्राह्मणाची सून दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजी सासऱ्यांचं श्राद्ध असे माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात अशी सहा बाळंतपण माझी झाली सातव्या खेपेलाही असंच झालं तेव्हा मामांजींना माझा राग आला ते मला म्हणाले माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं सात वर्ष उपाशी राहिला तर तू घरातून चालती हो असं म्हणून ते मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं नंतर मी इथं आले आता मला जगून तरी काय करायचं आहे असं म्हणून ती रडू लागली तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली बाई तू भिऊ नको घाबरू नको अशी थोडी पुढं जा तिथं तुला एक शिवाचं लिंगदृष्टीच पडेल बेलाचं झाड लागेल तिथं एका झाडावर बसून राहा रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सराबरोबर घेऊन तिथं पूजेला येतील पूजा झाल्यावर खिरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण मन। त्या तुला पाहतील कोण कोटची म्हणून चौकशी करतील तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं तिथून उठली पुढं गेली तो एक बेलाचं झाड पाहिलं तिथंच उभी राहिली इकडे तिकडे पाहू लागली तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली इतक्यात रात्र झाली तशी नाग कन्या देवकन्या अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या त्यांनी शिवलिंगाची पूजा केली नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं त्याबरोबर ती खाली उतरली मी आहे म्हणून म्हणाली तेव्हा सगळ्यांनी मागं पाहिलं त्यांना आश्चर्य वाटलं तिची कोण कोठली म्हणून चौकशी केली तिनं सर्व हकीकत सांगितली नागकन्या देवकन्यानी तिच्या मुलांची चौकशी केली तेव्हा अप्सरांनी ती दाखवली पुढं तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं पुढं तिला हे व्रत सांगितलं चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं तशी तिनं विचारलं यानं काय होतं अप्सरांनी सांगितलं हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळ दगावत नाहीत सुखासमाधानन राहतात पुढं ती त्यांना नमस्कार करून निघाली ती आपल्या गावात आली लोकांनी हिला पाहिलं आणि ब्राह्मणाला जाऊन सांगितलं तुमची सून घरी येत आहे त्याला ते खोटं वाटलं अर्धघटकेतून पाहू लागला तर मूळ बाळ दृष्टीस पडू लागली पाठीमागून सुनेला पाहिलं तसा उठला घरात गेला मोठभर तांदूळ सुनेवर आणि मुलांवर ओवाळून टाकून दिले हात पाय धुऊन घरात आला सर्व हकीकत सुनेला विचारली तिनं ती सारी सांगितली पुढं सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळासह सुखांना ती नांदू लागली ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफल संपूर्ण